ज्याचं स्वतःच्याच प्रभागामध्ये स्वतःच्याच शहरामध्ये अस्तित्व नाही अशा व्यक्तीला घेऊन काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार निघाले अहमदपूर शहरामध्ये प्रचार करायला. अस्तित्वहीन असलेल्या माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांना अहमदपूर शहराची विधानसभा निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली असून आज लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांना सोबत घेऊन अहमदपूर शहरामध्ये बैठका घेतल्या. त्या बैठकीच्या अनुषंगाने अहमदपूर शहरामध्ये एक वेगळीच चर्चा पाहायला दिसून आलेली आहे. स्वतःच्या प्रभागामध्ये आणि स्वतःच्या लातूर शहरामध्ये अस्तित्वहीन झालेल्या माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांना अहमदपूर शहराची जबाबदारी दिली तर हे लोकसभेचा प्रचार करत आहेत की स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, असाच एक चर्चेचा विषय म्हणून अहमदपूर शहरामध्ये खळबळ उडालेली आहे. तर अशा जातीवादी लोकांना अहमदपूरकर हे कधीच थारा देणार नाहीत. त्याचं कारण असं की दर 5 वर्षाला ते स्वतःचा स्थानिकचा आमदारसुद्धा बदलू शकतात आणि फुले शाहू आंबेडकरांना मानणारे हे वर्ग आहे. तर अशा जातीवादी लोकांना आणि काँग्रेस पक्षाच्या या उमेदवाराला आम्ही कधीही मतदान करणार नाही असा ठाम निश्चय अहमदपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते माधव बनसोडे राहणार भीमनगर यांनी व्यक्त केला आहे. जाणून घेऊयात माधव बनसोडे यांचं मत काय.
मी महादेव बनसोडे अहमदपूर भीमनगरमधून बोलतोय. चाकूर नळेगाव हे मतदारसंघामध्ये आपले काँग्रेसचे उमेदवार काळगे साहेब विक्रांत गोजमगुंडे माजी महापौर यांना सोबत घेऊन प्रचार करत आहेत. विक्रांत गोजमगुंडेने स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं नाही. ज्या गल्लीत राहतात, ज्या गावामध्ये शहरामध्ये राहतात त्यांचं स्वतःचं अस्तित्व नाही आणि ते स्वतः जातीवादी आहेत असं अट्रॉसिटीचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे, गुन्हा झालेला आहे त्याच्यावर मागे. आणि अहमदपूरचे लोक काय तेवढे वेडे बाबडे नाहीत की त्यांचं ऐकून मतदान करतील. चांगला माणूस दिला तर ते विचार बदलू शकतात लोकांचे. आणि आपल्या लातूर जिल्ह्याच्या खासदारकीचे उमेदवार काळगे साहेबांनी त्याला घेऊन करत आहेत तर त्याचा परिणाम उलटा होईल आम्हाला वाटतं आणि ते होणारच आहे. का तर काँग्रेस खरा जातीवादी पक्ष ठरला. काँग्रेसने जे दलिताचा जे मेन अधिकार असते, ज्याला दलित म्हणलं जाते, ज्याने अन्याय भोगलेत, काळगे साहेबाच्या कास्टवाईज तुम्ही बघा ते दलितामध्ये बसतात का, त्यांना अन्याय भोगलेत का, त्यांना वंजळीनं पाणी पिलेत का, किंवा जे दलितावर अन्याय झाले त्याच्या जात समाजावर अन्याय झालेत का, त्यांना बघावं.
सर, अहमदपूरची सुजाण जनता यावेळेस कोणत्या उमेदवाराकडे लक्ष देणार?
अहमदपूरची सुजाण मतदार बंधू आहेत सगळे आणि दरवर्षी आमच्या इथं देखील काम नाही झाल्यानंतर आमदार बदली करतात. तेच आमदार कधी निवडून येत नाही. कामं झाले तर त्याचं करणार ते काम. पण ह्या वर्षी बहुतेक मला तर वाटते सुधाकरजी सरंगाळेलाच निवडून देतील लोक, आता त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत.
ज्या माजी महापौराचं अस्तित्व नाही तशा माजी महापौराला सोबत घेऊन काँग्रेसचे उमेदवार प्रचार करत आहेत, या बाबतीत काय सांगाल?
आता ते महापौराचंच अस्तित्व नाही, ते त्याचं कोण ऐकणार आहे? ज्याचं अस्तित्व आहे, ज्याची ओळख आहे, तो चांगला माणूस आहे, त्याला ओळखणार लोक, त्याचं ऐकणार. आता ह्याची ओळख नाही, कोणी ओळखत नाही त्याला, त्याचं कोण ऐकणार?
अहमदपूरकर अशा जातीवादी लोकांना मतदान करणार का?
अहमदपूरकर खूप हुशार आहेत. जातीवादी लोकांना कधीच सहारा देत नाही. अहमदपूरमध्येही बघा, जातीवाद कधीच होत नाही आणि जातीवादी लोकांना सहारा देत नाही. जे शाहू फुले आंबेडकर विचाराचे आहेत त्यांनाच साथ देतात इथं.